नमस्कार शेतकरी बांधवांनो,
तुम्ही घेताय म्हणून हे म्हणले त्याची दाढी.
आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 20 जुलै 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला थोडंसं चढ उतार पाहायला मिळतो. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दरही आपल्याला मोठ्या प्रमाणात बरेच दिवसापासून कमी होताना पाहायला मिळतात. तर आज मार्केटमध्ये कांद्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर इतरही काही फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला होतो हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर लाल झेंडूसाठी साधारणतः 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते हलक्या मालासाठी साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे 60 ते 65 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतो. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. बरेच दिवसापासून गुलछडीचे दर जे आहेत ते आपल्याला कमी पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी हे आपल्याला पाहायला मिळते. पिंडीची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
कमी.
जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत आपल्याला सरासरी दर पाहायला होतो. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एका दुसऱ्या वक्कलसाठी 16 रुपयापर्यंत देखील आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर सरासरी मार्केटमध्ये 13 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणात कारल्याची विक्री होताना पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 13 ते 15 ते सरासरी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते. तरी चांगल्या क्वालिटीमध्ये दर ही आपल्याला साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवडीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. पापड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात शेवग्याची आवक झाल्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. रताळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 14 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. हिरवी चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहेत 20 रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीची आवक वाढल्यामुळे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर पांढरी चायना काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, 22 ते 25 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तसंच पांढऱ्या तसंच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 ते 20 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतोय.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे येते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला हे हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 70 ते 75 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे येते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे येते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 25 रुपयापासून देखील आपल्याला पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः
60 रुपये 60.
16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला होते. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे येते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 40 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज पुणेरी गवारसाठी पाहायला मिळते. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते 30 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 तर हलके माल जे येते 20 रुपयापासून देखील जळगाव वांग्याचे दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे येते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 5 ते 6 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर कोबीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील आल्याचे दर पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून आल्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या मालाची देखील मोठ्या प्रमाणात आवक होताना पाहायला मिळते. कांदापातची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते 13 ते 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 6 ते 7 रुपयापासून कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला मिळतो. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 2 ते 3 रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान कोथिंबीरसाठी 7 तर विलाती कोथिंबीरसाठी 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 3 ते 4 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 300 ते 320 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर सरासरी मार्केटमध्ये 180 ते 200 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये साधारणतः 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये त्याचबरोबर हलके माल जे होते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात.
गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जम्बो साईजमध्ये गावरान सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 150, तर लहान साईजमध्ये हलके माल
त्याला मी मगाशी ते
25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये 80 ते 100 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये 10 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून स्वीटकॉर्नचे दर ते आहेत 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर विक्री देखील आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. पपईची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये साधारणतः 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पपईसाठी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 35, तर हलके माल जे येते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. सनखरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीसाठी पाहायला होते. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या मोठ्या साईजमध्ये साधारणतः 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होत आहे. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला आवक पाहायला मिळते. लहान तसेच हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये आज देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते.
पेरूची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तैवान पेरूसाठी तसेच VNR पेरूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे येते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईजमध्ये हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात.